राज्याच्या दृष्टीनं महत्वाची आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रतिष्ठेच्या ठाणे लोकसभा निवडणुकीत नरेश म्हस्के यांनी 2 लाखांपेक्षा जास्त मताधिक्यानं शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार राजन विचारे यांचा पराभव केलाय. म्हस्के यांचा विजय झाल्यावर ठाणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात विजय जल्लोष साजरा करण्यात आला. Navi Mumbai शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष विजय चौगुले यांच्या वतीनं ऐरोलीत देखील एकमेकांना लाडू भरवून तोंड गोड करून विजय जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबईत मोठे आणि महत्त्वाचे प्रकल्प राबवून नवी मुंबईचा विकास करणार असल्याचं यावेळी चौगुले यांनी सांगितलं.
शुभेच्छा काल सुद्धा दिलेल्या आहेत आणि सर्वसामान्य कार्यकर्ता आहे नरेश म्हस्के साहेब आणि आता ते महापालिकेमध्ये महापौर राहिले, नगरसेवक राहिले, सर्व पद्धतीने त्यांनी कामं केलेले आहेत. आणि आता मला वाटतं की सर्वसामान्य म्हणजे तळागाळातील कार्यकर्ता ज्यावेळेस एवढा मोठा बनतो तर त्याला सर्व गोष्टीची जाण असते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिंदे साहेबांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे, त्याच्यामुळे त्यांना कुठल्या गोष्टीची काय चिंता काळजी वगैरे काय करायची गरज नाही आणि ते साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या ठाणे लोकसभेचं म्हणजेच आमच्या इथं नव्या मुंबईचं चांगले कामं होतील. जे जे काही मोठे प्रोजेक्ट्स आहेत ते प्रोजेक्ट्स इथं आणण्यासाठी त्यांची मदत होईल आणि त्याच्या मदतीनेच नव्या मुंबईचा विकास एक खासदार, आपला हक्काचा खासदार म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हक्काचा खासदार म्हणून त्यांच्या बरोबरीने राहून त्यांचं सहकार्य घेऊन करण्याचा आमचा मनोदय राहील.
बघा, सगळ्या घरोघरी, गल्ली गल्ली, कॉलनी कॉलनीत हा उत्साह चालू आहे. आज इथं सगळे कार्यकर्ते प्रेमापोटी सगळे इथं जमलेले आहेत. हे जी बऱ्याच वर्षापासून आम्ही नवी मुंबईकरांना अपेक्षा होती आणि आज आमचा खासदार झाला आहे नरेशजी म्हस्के साहेब. आणि मला वाटतं हे लोकहिताचे सगळेच कामं हे करणार आहे. हे बघा, आता आपण बघत आहात की घनसोली ऐरोली ब्रिज असेल, ऐरोली काटाई नाका ब्रिज असेल, टनल असेल, असे विविध गोष्टी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी केले आहे. फडणवीस साहेब असतील आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आता आपले नवनिर्वाचित खासदार हे अजून जोराने जोमाने अजून काही करता येईल आपल्या नवी मुंबईकरांसाठी ते करतीलच. कारण की आपण पाहतो की इथं सगळ्या जनतेने आमदार एवढे निवडून दिले दरवर्षीप्रमाणे, पण ते कधी दिसत नाही. पण आमचा शिवसेनेचा खासदार हा तुम्हाला कुठेही गेला तरी गल्लोगल्ली दिसणारा आहे आणि मला वाटतं लोकांनी भरभरून त्यांना विजय करून दिला आहे.
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, Navi Mumbai.